कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह गाण्यामुळे राडा झालाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह गाण्यामुळे दापोलीमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. या घटनेनं हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. घोषणाबाजी करत तीव्र निदर्शनं देखील करण्यात आली. आक्षेपार्ह गाण्यामुळे दापोलीमध्ये काही वेळातच वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं.
काय गाणं बोलतो ना, आवाज आण जोरात. आता आवाज जोरात येऊ दे. खाली वागा.
अरे केला नाही बाबा, हो तर केला नाही.
ए, बाजूला. हा, बाजूला. हा. नाही, नाही, याचा याचा ए, ऐका रे. ए, ए, ऐका. ए, थांब. ए, ऐका ए. हा, बोल.
जे काल व्हिडिओमध्ये अजाणतेपणे चुकी झालेली आहे, महाराजांकडे नतमस्तक होत मी त्या चुकीसाठी नतमस्तक होत आहे. महाराजांनी आम्हाला क्षमा करावी हीच माझी विनंती असेल.
काय हा?
जाणून बघून झाल्यावर दहा वेळा महाराजांना बोलतो.
बस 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 बस.
छत्रपती शिवाजी महाराज
खाली हा. हा, अशी माग.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
माफी मागू दे, ती व्हिडिओ घ्या तुम्ही.
घेतो घेतो. जोरात बोल.
थांबा थांबा एक मिनिट.
आवाज नाही हे. हे ऐकाय.
ऐकायची आवश्यकताच नाही, काय गरज नाही त्यांचं ऐकायची.
महाराजांपुढे माफी मागणं किंवा त्याच्या समोर नतमस्तक होणं हे काय यांना काय लाजिरवाणी गोष्ट नाही आहे. आणि आपण
अरे काय बोलतोस तू? बाहेर घ्यायला माफी माझी लाजीरवाणी नाही तर.
बर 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 बरं, एक मिनिट. बरोबर आहे, फक्त त्याच्यात एक विषय लक्षात घ्या की हे जे जर झालं ते पर्पजली तर केलेलं नाही, हे तुम्हाला पण पटते, बरोबर आहे की हे जाणून बुजून झालंय का अजाणतेपणे झालेलं आहे आणि ते चुकीचं झालेलं आहे. काल माझं आहे ना बऱ्याच लोकांशी आहे ना माझा विषय झाला की बाबा ह्यांना जे झालंय त्याच्यात तो काही असा काय पर्पज नव्हता की बाबा आपण यांना शिव, कारण महाराजांचा आदर करतच आतापर्यंत यांना आपण, आणि तुम्ही कोणालाही विचारू शकता की आपण यांना सोबत असतो की नसतो आणि काय आहे ना इथे काय आहे ना, महाराष्ट्रात जन्म पण माझा महाराष्ट्रातला आहे आणि महाराज आहे ना, आम्हाला पण तेवढेच आराध्य आहेत, ते आमचे पण दैवत आहे. त्यांचं काय चुकीचं आहे ना हे काय शंभर टक्के शंभर शंभर टक्के शंभर टक्के चूक झालेली आहे.
एकेरी भाषेचा उल्लेख केला ऐका, ऐका, त्यांचं त्यांचं बोलणं होते.
चूक आहे ती चूक आहे, चूक आहे ती चूक आहे, चूक आम्हाला मान्य आहे. मी परत त्याची त्याचं दिलगिरीचं आहे ना त्याचा मेसेज म्हणजे, पण या गोष्टी कसं होतं, होऊन जातात. एकदा बाण सुटलेला परत काही येत नाही. कुठलंही चूक झाली आम्हाला मान्य आहे. मी कालच यांना कबूल केलं की बाबा हे नाही व्हायला पाहिजे किंवा माझ्याकडनं तरी आहे ना आज मी आहे ना.
दरम्यान दापोलीमध्ये कोणत्या गाण्यामुळे वाद झाला ते गाणं आधी पाहूयात.
पाण्यामध्ये किल्ला शिवाजी आत कसा शिरला. आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा, मेरे अंगण
में में तुम्हारा क्या काम है,
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है, जो है अंगने में तुम्हारा क्या काम है. हरणे पाण्यामध्ये किल्ला शिवाजी आत कसा शिरला, हरणे पाण्यामध्ये किल्ला शिवाजी आत कसा शिरला. आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या
तुम्हारा क्या काम.
हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं केळसकर नाक्यामध्ये एकत्र जमत ज्या व्यक्तीने हे गाणं म्हटलेलं होतं त्यांना काळं फासण्यात आलेलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की दापोलीतील व्यापाऱ्यांचा एक गट फिरण्यासाठी गेले असता यामधील काही व्यापाऱ्यांनी shivaji maharaj यांच्या संदर्भात आक्षेपार्ह एकेरी शब्दामध्ये गाणं म्हटलं होतं. गाणं म्हटलेला हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दापोलीतील शिवप्रेमींनी त्याचा निषेध करून दापोली पोलीस स्थानकामध्ये निवेदन दिलेलं आहे.
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक झालं, म्हटलं आहे ना आपल्या महाराजांचा एकेरी उल्लेख कसा होतोय, बरोबर आहे.
ऐका, थांब. एक एक मिनिट ऐक ना. तुम्ही का वेगळ्या गाणं हे गाणं फॉरवर्ड कसं केलं तुम्ही? म्हणायची हिंमत कशी झाली मग? महाराष्ट्रात राहतो ना, महाराष्ट्रात राहतो की नाही? गाणं मला ऐका रे, ऐका दोन मिनिटं, ऐक ए दोन मिनिटं. तू गाणं मला तुझ्या घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव.
तुम्ही महाराष्ट्रात आलात, आमचं इथे काय काम आहे हे बोला आता.
तू तुझं गाणं घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव आणि नाचून दाखवा. मला नाचून दाखवा, नाचून दाखवा, नाचून दाखवा.
आपण कशाला बोलले? गैरवर्तणूक करायचं नाही बोललो ना इथं.
गैरवर्तणूक तुम्ही ऐका ना, महाराजांच्या इथं आहात रे.
गैरवर्तणूक करायचं नाही म्हटलं ना. गैरवर्तणूक करायचं नाही बोललो ना.
तुम्ही महाराजांच्या इथं आहात ना.
नाही नाही, मी काय बोललो? जरा ऐका जरा.
साहेब सांगतायत ना, जरा ऐका ना दोन मिनिटं.
मयूर ऐका, मी काय बोललो? आपण महाराजांची इथं, आपण त्यांचा अपमान अवमान नाही करायचं बोललो ना.
आपल्या शोभतं काय?
हा? मारायची नाही, मारायची नाही, मारायची.
माझ्या शिवप्र शिवप्रेमी बंधूंनो, आपणा सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अजाणतेपणी गाण्यातून चुकीचा उल्लेख जो होता कामा नये पण झाला आहे, त्याचे आम्ही एक भाग झालो हे नक्कीच आम्हाला सुद्धा पटलेले नाही. पण खेळीमेळीच्या वातावरणात गाणी, भारूड, पोवाडा म्हणत असताना झाला आहे, चुकी झालेली आहे आणि याची खंत आम्हाला आमच्या मनात नक्कीच आहे. महाराजांचे गोडवे, त्यांचे पोवाडे गात त्यांना आदर्श मानत लहानाचे मोठे आपण झालो. महाराजांबद्दल नितांत आदर आधीही होता, आजही आहे आणि सदैव राहील. परंतु झालेल्या चुकीची अंतःकरणपूर्वक आम्ही जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. महाराज नक्कीच आम्हास अनवधानाने झालेल्या चुकीसाठी मोठ्या मनाने क्षमा करतील अशी खात्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत होते, आहेत व आजीवन राहील.
छत्रपती शिवाजी महाराज.
आणि हे मी कुठल्याही दबावाखाली किंवा हे करत नाही, कारण हे माझ्या मनाला हे माझ्या मनाला सुद्धा माझ्या मनाला सुद्धा पटलेलं नाहीये की बाबा हे हे आहे.
माफी मागा, चल माफी मागा, चला सगळ्यांनी मागे वाटा.
अशा प्रवृत्तींना ठेचून काढा, गुन्हेगारांवरती कठोर कारवाई करा अशी संतप्त जमावानी मागणी केलेली आहे. तेजस बोरगरे, kokan katta news, Dapoli, Ratnagiri.